नमस्कार, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, असे म्हटले जाते की पौष्टिक अन्न हा खऱ्या आनंदाचा पाया आहे. आपल्या शरीरासाठी पौष्टिक अन्न खाणे हे गरजेचेच आहे. तर आज आपण बनवूया पौष्टिक असा अख्खा मसूर पुलाव.
नमस्कार, मी भारती थोरात, अन्विका स्वाद या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुलाव. पुलावचे अनेक प्रकार असतात, व्हेज पुलाव, मटार पुलाव, सोया पुलाव. त्यामध्ये पौष्टिक असा पुलाव म्हणजे अख्खा मसूर पुलाव, तो आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आपण बघूया. पाव वाटी मटार, 1 टेबलस्पून शेंगदाणे, 2 बटाट्याचे बारीक चिरलेले काप. इथे घेतला आपण 1 वाटी बासमती तांदूळ, त्यानंतर पाव वाटी अख्खा मसूर, 4 ते 5 काजूचे काप, 1 उभा चिरलेला मोठा कांदा, 4 ते 5 तेजपान, कोथिंबीर, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 वेलची, 2 हिरव्या मिरच्या, 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 4 ते 5 दालचिनी, अर्धा टीस्पून शहाजिरे, 4 ते 5 मिरे, 4 ते 5 लवंग. हे सर्व साहित्य आपल्याला अख्खा मसूर पुलाव करण्यासाठी लागणार आहे. अख्खा मसूर करण्यासाठी आपण 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही ज्या तांदळाचा भात असा सुट्टा मोकळा होतो तो तांदूळ पुलाव करण्यासाठी वापरायचा आहे. इथे आपण बासमती तांदूळ 1 वाटी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इथे पाव वाटी मसूर घेतलेले आहे. तांदूळ आणि मसूर हे दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. तांदूळ आणि मसूर दोन्ही पण आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून हे आपल्याला 15 मिनिटे भिजत ठेवायचे आहे. आपण जो तांदूळ धुवून घेतलेला आहे त्यामध्ये पुरेशा प्रमाणात पाणी टाकायचे आहे आणि मसूरमध्ये देखील पुरेशा प्रमाणात पाणी टाकून दोन्ही आपल्याला 15 मिनिटं भिजत ठेवायचे आहे. या स्टेजला आपण जे 1 टेबलस्पून शेंगदाणे घेतले होते अख्खे मसूरमध्ये टाकून ते देखील आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आपण जो खडा मसाला घेतलेला आहे तो आता आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे.
आपण इथे
खडा मसाला बारीक केलेला आहे, त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट देखील टाकलेले आहे, जेणेकरून लवंग, मिरी, बाकीचा जो खडा मसाला आहे तो व्यवस्थित छान असा त्यामध्ये मिक्स एकजीव झालेला आहे. इथे आपण कुकरमध्ये 3 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपल्याला उभा बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कांदा हा छान लालसर असा परतून घ्यायचा आहे.
कांदा टाकल्यानंतर 4 ते 5 तेजपान कांद्यामध्ये टाकायचे आहे परतायला. हे बघा, कांदा आपला इथं छान लालसर असा परतलेला आहे. कांदा छान लालसर परतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे खडा मसाला. आपण जो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला होता तो खडा मसाला टाकायचा आहे. इथे आपण कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये खडा मसाला टाकून छान परतून घ्यायचा आहे. यानंतर आपण 2 बटाटे चिरून घेतलेले होते, ते आता बटाटे आपण त्यामध्ये टाकणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाला बटाटे. यामध्ये आपण आता थोडेसे पाणी टाकून हे बटाटे छान तेलामध्ये छान थोडेसे मऊसूत असे शिजून घेणार आहोत. बटाटे छान परतले, मसाल्यामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 4 ते 5 काजूचे काप, त्यानंतर वाटाणे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता आपण जो अख्खा मसूर भिजत टाकलेला होता तो मसूर आणि शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे.
मसूर, वाटाणा,
काजूचे काप, कढीपत्त्याची पाने हे सर्व आपण यामध्ये मिक्स करूया. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व मिक्स करूया. यामध्ये आपण 15 मिनिटं तांदूळ भिजत ठेवलेला होता तो तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आपण 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला होता, त्यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी टाकू.
आपण यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेले आहे. आता राईस व सगळं साहित्य आपण मिक्स करून याला झाकण लावून आपल्याला मीडियम हीटवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकर छान थंड झालेला आहे. आता आपण आपला अख्खा मसूर पुलाव, वाह छान, आपला अख्खा मसूर पुलाव इथे रेडी झालेला आहे. हे बघा, छान मस्त फुललेला आहे. बघा, आता आपला अख्खा मसूर हा खाण्यासाठी छान रेडी झालेला आहे. आता अख्खा मसूर पुलावची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.